हरे कृष्ण.
हरे कृष्णा.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, श्लोक क्रमांक सहा.
बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्.
भाषांतर. ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचे तेच मन हे परमशत्रू असते.
तर प्रेक्षक हो, आपण मागील श्लोकात पाहिलं की आपलं मन एकतर आपली प्रगती घडवू शकतं किंवा आपली अधोगती. आपल्याला जर मनाच्या सहाय्यानं आपली प्रगती घडवून आणायची असेल तर आपण आपल्या मनाला तसं प्रशिक्षण देऊन त्याला आपला मित्र बनवलं पाहिजे.
प्रशिक्षित मन कशा प्रकारे आपला मित्र असतं आणि अप्रशिक्षित मन कशा प्रकारे आपला शत्रू असतं याबद्दल भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये सांगत आहेत.
खरं तर आपला आत्मा ज्याप्रमाणे स्वरूपतः भगवंतांचा दास आहे त्याचप्रमाणे आपलं मन देखील स्वरूपतः भगवंतांचाच दास आहे आणि म्हणून ते आपला मित्रच असतं.
परंतु जेव्हा आपलं मन या भौतिक जगात तमोगुणाच्या संपर्कात येतं तेव्हा ते सतत वेगवेगळ्या गोष्टींबद्दल विचार करण्यात मग्न असतं किंवा एकाच अनावश्यक गोष्टीबद्दल सतत सतत विचार करत राहतं. किंवा तेच मन जेव्हा रजोगुणाच्या संपर्कात येतं तेव्हा ते ज्या गोष्टींबद्दल विचार करण्याची गरज नाही अशा गोष्टींबद्दल म्हणजे आपल्या स्थूल आणि सूक्ष्म शरीराबद्दल विचार करतं आणि ज्या गोष्टींबद्दल विचार केला पाहिजे त्याबद्दल म्हणजे आपल्या आत्म्याबद्दल ते विचार करीत नाही, जे आपण स्वतः असतो.
परंतु आपण जर त्याला योग्य प्रशिक्षण दिलं तर तेच मन सत्वगुणाच्या किंवा शुद्ध सत्वगुणाच्या संपर्कात येतं आणि ते एकाग्र करण्याजोग्या गोष्टींमध्ये तसेच आध्यात्मिक गोष्टींमध्ये लागतं, तेव्हा ते पुन्हा आपला मित्र बनतं.
म्हणजे खरी समस्या ही मनाला देण्यात येणाऱ्या चुकीच्या प्रशिक्षणामध्ये आहे. आपणच मनाला चुकीचं प्रशिक्षण देतो आणि म्हणून ते आपल्याशी शत्रूप्रमाणे वागतं. उदाहरणार्थ, एखाद्या आतंकवाद्यानं त्याच्या मुलाला आतंकवादी बनण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी पाठवलं, जेथे गोळ्या कशा मारायच्या वगैरे शिकवलं जातं, आणि जर त्या वडिलांनी विचारलं की तू गोळ्या मारण्यास शिकलास का, तर तो मुलगा म्हणतो की हो, दाखवू का? तेव्हा तो शत्रूप्रमाणे पहिल्यांदा त्याच्या वडिलांवरही गोळी मारून दाखवू शकतो.
याचा संदर्भ आपल्याला शास्त्रांमध्ये देखील आढळतो की जेव्हा भस्मासुरानं शंकरांची कठोर तपस्या करून सर्वात शक्तिशाली असुर बनण्यासाठी मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन त्याचं भस्म होईल असा विचित्र वर मिळविला, तेव्हा त्याची तपासणी करण्यासाठी तो भस्मासूर शंकरांच्या डोक्यावर हात ठेवण्यासाठी त्यांच्या मागे पळू लागला. तेव्हा आपल्याला माहीतच आहे की कसा शंकरांनी तेथून पळ काढून भगवान विष्णूंना सर्व वृत्तांत सांगितला आणि मग कसा भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण करून भस्मासुराला मोहिनी घालून स्वतःसारखं नृत्य करण्यास तयार करून स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून मग त्यानंही तसं करता त्या भस्मासुराचंच स्वतःचंच भस्म झालं. त्याच्या अप्रशिक्षित मनाचा हा परिणाम होता.
त्याचप्रमाणे या जगामध्ये आपण आपल्याही मनाला नियंत्रित न करून चुकीचंच प्रशिक्षण देत आहोत. उदाहरणार्थ आज आपण बघतो की देशादेशांमध्ये युद्ध होत आहे. खरं तर युद्ध हा सर्वात शेवटचा पर्याय असतो, परंतु मन अनियंत्रित असल्यामुळं जगामध्ये सतत युद्धे चालू आहेत.
जर मन आपल्या नियंत्रणात नसेल तर या भौतिक जगात सुख मिळवण्यासाठी आपण कितीही प्रयत्न केले तरीही सुख मिळत नाही आणि जरी मिळालं तरी ते क्षणिक असतं. त्यासाठी लोक नशा करून चुकीचं वागून सुख मिळवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यामुळं मनाला चुकीचंच प्रशिक्षण दिलं जातं.
आणि मग असं अयोग्य प्रशिक्षण मिळालेलं मन काम, क्रोध, लोभ इत्यादींमध्ये गुरफटतं. त्यामुळे ते सदैव चिंतित, उत्तेजित, भ्रमित आणि इंद्रिय भोगांमध्ये आसक्त होतं आणि त्यामुळेच ते आपलं शत्रू बनतं, आपल्याला दुःख देतं.
उदाहरणार्थ समुद्रामध्ये जहाज जात असतं, ते जहाज समुद्रामध्ये तोपर्यंत तरंगत राहतं जोपर्यंत समुद्राचं पाणी नियंत्रणात आहे, जहाजाच्या बाहेर आहे. जेव्हा वादळ येतं आणि पाणी अनियंत्रित होतं आणि ते जहाजाच्या आत जातं तेव्हा तेच पाणी त्या जहाजालाच बुडवतं.
त्याचप्रमाणे जो मनुष्य आपल्या मनाला नियंत्रित करू शकत नाही तो नेहमीच सर्वात मोठा शत्रूबरोबरच राहत असतो आणि त्याचं जीवन आणि जीवनाचा उद्देश निष्फळ होतो. उदाहरणार्थ आपण एखाद्या ऑफिसमध्ये काम करत आहोत आणि ते ऑफिस इमारतीच्या पाचव्या मजल्यावर आहे आणि आपल्याला समजलं की चौथ्या मजल्यावर खूप मोठी आग लागलेली आहे, तर आपण त्या ऑफिसमध्ये शांततेत काम करू शकू का?
नाही, कारण चौथ्या मजल्यावरची आग पाचव्या मजल्यावर केव्हाही येऊ शकते. त्या धुरानं श्वास घेणंही कठीण होऊ शकतं. तेव्हा आपण भयभीत होऊन पळू लागू.
किंवा आपल्याला जर कळलं की खालच्या चारही मजल्यांवर आतंकवादी आलेले आहेत, मग आपण अशांत होऊ.
म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला नुकसान पोहोचवू शकतात त्याच्याबरोबर आपण शांतीनं राहणं शक्य नाही. तसंच जेव्हा आपलं मनच आपला शत्रू बनलेलं असतं तेव्हा आपण कसे काय शांतीनं राहू शकतो? समजा
आपल्याला माहीत असेल की अमुक तमुक मनुष्य आपला शत्रू आहे, तर आपण त्यापासून दूर राहण्याचाच प्रयत्न करतो की जेणेकरून तो आपल्याला काही नुकसान पोहोचवू शकणार नाही, बरोबर?
परंतु येथे आपलं मन तर सदैवच चोवीसही तास आपल्या सोबतच तर असतं. उठताना, बसताना, काम करताना, बाहेर जाताना आपण जे जे काही करतो त्या प्रत्येक वेळी आपलं मन आपल्या सोबतच असतं
आणि आपला मित्र असल्याप्रमाणे वागून आपल्याला ते फसवत असतं, आपली अधोगती करवत असतं. असा शत्रू जो मित्र असल्याचं नाटक करतो ना, तो सर्वात जास्त धोकादायक असतो. म्हणून आपण आपल्या मनाचं म्हणणं ऐकता कामा नये, तर त्याला योग्य ते ऐकायला लावून नियंत्रणात आणणं अत्यंत आवश्यक आहे. नाही तर हळूहळू आपली अधोगती होणार हे निश्चित.
आणि म्हणूनच जोपर्यंत मनुष्याचं मन त्याच्या नियंत्रणात येत नाही तोपर्यंत तो मनुष्य जीवनाचं जे बहुमूल्य ध्येय आहे की जन्ममृत्यूच्या चक्रातून कायमचं सुटणं, याबद्दल काहीच करू शकत नाही. अहो, भक्ती तर खूप दूरची गोष्ट आहे. या संसारातील गोष्टीही तो व्यवस्थित करू शकत नाही आणि मग आपलं निम्न योनीत पतन होतं.
अशा प्रकारे जेव्हा आपण आपल्या मनाच्या नियंत्रणात असतो, म्हणजे आपल्या मनाला आपण जिंकलेलं नसतं, तेव्हाच मन आपल्याशी शत्रूप्रमाणे वागतं. कारण हा मनुष्य देह आपल्याला आत्मसाक्षात्कारासाठी, भगवंतांच्या भक्तीसाठी, सेवेसाठी मिळालेला असताना जेव्हा आपलं मन भक्तीमध्ये लागलेलं नसतं, तर ते इंद्रिय तृप्तीमध्येच लागलेलं असतं, तेव्हा आपली प्रत्येक क्रिया ही कर्म बनते आणि त्याची कर्मफळे आपल्याला भोगावीच लागतात आणि म्हणूनच आपण दुःखी होतो.
म्हणून आपण आपल्या मनाला योग्य प्रशिक्षण देऊन आपला मित्र बनवलं पाहिजे. त्यासाठी भगवंत येथे उपाय सांगतात की मनुष्यानं त्याच्या मनाला भगवंतांच्या आदेशांप्रमाणेच जीवन जगायला लावून योग्य ते प्रशिक्षण दिलं पाहिजे. तेव्हा ते मन नियंत्रणात येतं आणि मग आपण या संसारातील कामेही जास्त चांगल्या प्रकारे करू शकतो, हे जगही जिंकू शकतो आणि भगवंतांची भक्तीही करू लागतो. जर आपलं मन आपला मित्र बनलं तर भगवान श्रीकृष्णही आपले मित्र बनतात.
उदाहरणार्थ, आपण त्या पाचव्या मजल्यावर असताना आपल्याला प्रथम अग्निशामकाला बोलवावं लागेल. अग्निशामकाच्या दहा बारा गाड्या आल्यानंतर ते ती आग विझवतील आणि मग आपण सुरक्षित होऊ. किंवा आतंकवादी जरी आले तरी आपण पोलिसांना सांगू, मग पोलीस येतील, सैनिक येतील, ते सर्व काही नियंत्रणात आणतील आणि मग आपण सुरक्षित होऊ आणि मग आपण आपले काम शांततेने करू शकू.
त्याचप्रमाणे जेव्हा आपलं मन अनियंत्रित असतं तेव्हा ते आपला जवळचा शत्रूच असतं की ज्यामुळे आपण ना अभ्यास करू शकतो, ना ऑफिसची कामे व्यवस्थित करू शकतो, ना घरातील. आपलं मन कुठेच लागत नाही. आपण त्या शत्रूला नियंत्रित करण्यासाठी त्या अग्निशामक किंवा त्या पोलिसांप्रमाणेच कोण्या मदतनीसास आपल्या जीवनामध्ये आमंत्रित केलं पाहिजे. त्यासाठीच आपण भगवंतांना, त्यांच्या शुद्ध भक्तांना, भगवद्गीतेला आपल्या जीवनामध्ये आमंत्रित केलं तर ते आपल्या मनाला पकडून प्रशिक्षित करतात आणि मग आपण शांतीनं शाश्वत आनंदात जगू शकतो.
कसं तर बघा, आपलं मन काय करतं, तर मन नेहमी जीवनावर एक धावतं भाष्य देत असतं. मला हे आवडतं, मला हे आवडत नाही, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे.
मला ते करायचं नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये ते सतत हेलकावे खात असतं, बरोबर? आपण काय करायचं आहे तर आपण भक्तांच्या संघानं जीवनावर लक्ष केंद्रित करायचं आहे, त्या भाष्यांवर नाही. म्हणजे त्या मनाकडे एखाद्या त्रासदायक मुलाकडे ज्याप्रमाणे दुर्लक्ष करतो ना, त्याप्रमाणे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आहे.
ज्याप्रमाणे आपण त्या मुलाला शांत बसण्यास सांगतो, परंतु मुलाचा स्वभाव असतो की त्याला काहीतरी गुंतवणूक हवी असते. जेव्हा आपण लहान मुलांच्या हातातून धोकादायक सुरी काढून घेतो आणि त्याला सांगतो की ही खूप धोकादायक आहे, तेव्हा त्याच वेळी त्याला काहीतरी हातात खेळणं देणंही गरजेचं असतं. त्याचप्रमाणे आपण जेव्हा मनाला शांत बसायला सांगतो तेव्हा त्याला सकारात्मक गुंतवणूक, जसं की शास्त्रांचं अध्ययन, भगवंतांबद्दल चिंतन, त्यांच्या कथा, त्यांचे गुण यांबद्दल चिंतन करण्यामध्ये गुंतवलं पाहिजे. आध्यात्मिक गुरूंची शरण घेऊन भगवंतांच्या उपदेशांना हृदयामध्ये स्वीकारून मनाला त्यावर चिंतन करण्यात मग्न केलं पाहिजे. तेव्हा आपल्या मनातलं शत्रुत्व नष्ट होतं.
उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे यमुना नदीमध्ये भयानक विषारी कालिया विष ओकीत होता, त्यामुळे व्रजवासी आनंदी नव्हते. ते ज्या यमुना नदीचे पाणी पीत ते मृत्युमुखी पडत. तेव्हा व्रजवासी लोकांनी श्रीकृष्णांना मदतीसाठी हृदयापासून आमंत्रित केलं. श्रीकृष्णांनी कालियाला त्या यमुना नदीतून हाकलून दिलं. तेव्हा सर्व व्रजवासी आनंदाने राहू लागले.
हाच योगाभ्यास आहे. कारण वास्तविक योगाभ्यास म्हणजे हृदयस्थित परमात्म्याशी संबंध प्रस्थापित करणं आणि त्यानंतर त्यांच्या आज्ञांचं पालन करणं होय, समाधिस्थ होणं होय. उदाहरणार्थ अर्जुन युद्ध करीत होता, परंतु तो समाधिस्थ होता. युधिष्ठिर महाराज जेव्हा राज्य करीत होते तेव्हा पूर्ण पृथ्वी त्यांच्याकडे होती, तेव्हाही ते समाधिस्थच होते. परीक्षित महाराजही सात दिवस सात रात्र भागवतम ऐकत असताना समाधिस्थच होते.
समाधिस्थ असणं म्हणजे आपलं मन पूर्णपणे आपल्या नियंत्रणात आणून आपल्या इंद्रियांनाही नियंत्रित करणं होय. जेव्हा मन नियंत्रित होतं तेव्हा इंद्रिय आपोआप नियंत्रित होतात, कारण मन हा इंद्रियांचा स्वामी आहे. तेच मन आपण भगवान श्रीकृष्णांवर केंद्रित करायचं आहे.
भक्तियोगामध्ये हे सहज शक्य आहे, कारण सर्व उपदेश आपल्यासाठी अगोदरच भगवद्गीतेमध्ये दिलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला आध्यात्मिक गुरु मदतच करतात.
त्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज नाही. केवळ हरे कृष्ण महामंत्राच्या जपानं आपलं हृदय शुद्ध होतं, नियंत्रणात येतं आणि भगवंतांच्या संपर्कात येतं.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण आपल्या मनाचा नाही तर श्रीकृष्णांचा दास बनलं पाहिजे आणि स्वतःच्या मनाच्या आज्ञांचं नाही तर श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये दिलेल्या उपदेशांचं, आज्ञांचं पालन केलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
आपण आपल्या मनाला आपला मित्र बनवून भगवंतांच्या सेवेत लावूयात. सांसारिक कार्यांबरोबरच आध्यात्मिक कार्यही व्यवस्थित पार पाडूयात.
धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.